ब्लू वेडिंग नऊवारी सिल्क साडी. या वधूने कॉन्ट्रास्ट रेड ब्लाऊज घातला आहे आणि ह्या साडीवर किती खुलून लुक दिसत आहे. तुम्हालाही आवडला असेल. दागिन्यांसह सुंदर वधूची नऊवारी साडीचा लूक. नऊवारी सिल्क साडीमध्ये मराठी वधूपेक्षा वेगळे काहीतरी नाही. सर्वजण पारंपरिक महाराष्ट्रीयन साज दागिन्यांनी सजलेले आहेत. खरोखरच आकर्षक वधूच्या लूकसाठी या सुंदर वधूकडून प्रेरणा घ्या. या समृद्ध लाल नऊवारी ड्रेपसह परंपरेला अगलियन द्या. काळातील लूकसाठी लाल आणि हिरव्या रंगाच्या क्लासिक संयोजनासह तुम्ही कधीही चुकू शकत नाही. ब्रोकेड ब्लाऊजसह किरमिजी नऊवारी साडी. तुमच्या साडीला फिट करण्यासाठी नऊवारी साडी ब्लाऊज डिझाईन शोधत आहात का? तुमच्या लग्नाच्या कपाटात ब्रोकेड डिझाईन जोडा आणि एक बहुमुखी आणि काळातील ब्लाऊज घाला. झिगझॅग नऊवारी साडी. सहजतेने परिष्कृत होऊ इच्छिणाऱ्यांसाठी येथे आणखी एक साधी पेशवाई नऊवारी सिल्क साडी आहे. कोणत्याही सणासुदीच्या प्रसंगी हे आकर्षक ड्रेस नक्कीच लक्ष वेधून घेतात. या धोती शैलीतील नऊवारी सिल्क साडी आकर्षक पैठणी ब्लाऊजमध्ये योद्धा राजकुमारीचा लूक सजवा. एंडर्स नेकलेस, नोज रिंग आणि झुमक्यासह लूक पूर्ण करा. साधे लग्नाचे नऊवारी लूक. साध्या नकोमोल नऊवारी सिल्क साडीच्या नमुन्यांमुळेही तुमचे लग्न भव्य दिसू शकते. काळातील वातावरणासाठी या वास्तविक जीवनातील वधूच्या शैलीतून लग्नाची काहीतरी. या धोती शैलीच्या नऊवारी साडीमध्ये झग्यात देवीसारखे दिसा आणि लग्नाच्या नऊवारी साडीच्या फोटोशूटला धमाल करण्यासाठी सज्ज व्हा. निळ्या बॉर्डर आणि मॅचिंग ब्लाऊजसह ही भव्य पिवळी नऊवारी कोणत्याही सणाच्या प्रसंगासाठी परिपूर्ण आहे, जी तुमच्या लूकला एक आकर्षक स्पर्श देते. साध्या लाल रंगाची नऊवारी मखमली साडी ही लग्नाच्या लूकसाठी परिपूर्ण आहे. तुमच्या साडीच्या खेळात समतलता आणण्यासाठी ती गुंतागुंतीच्या भरतकाम केलेल्या जरदोरी किंवा आरी वर्क ब्लाऊज डिझाईनसह जोडा. खूपच सुंदर लूक क्रिएट होतो. तुमच्या नऊवारीच्या साडीमध्ये एका आकर्षक पैठणीची आकर्षकता जोडा. पारंपरिक सोन्याच्या महाराष्ट्रीयन दागिन्यांनी आणि हिरवा चुडा, हिरव्या काचेच्या बांगड्यांनी या वधूने तिचा लूक कसा वाढवला आहे हे आम्हाला सुद्धा खूप आवडले.